नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करून त्याला दूध पाजण्याची प्रथा आहे. पण शहरी भागामध्ये नागाच्या मूर्ती, चित्र यावर भक्तांच्याकडून दूध अर्पण करून त्याची पूजा केली जाते. सांगलीमधील श्री नागराज सांस्कृतिक मंडळ यांच्या नागदेवतेच्या मूर्तीवर पूर्वापार भक्तांच्याकडून दूध अर्पण केले जाते. पण सहा वर्षापासून या मंडळाकडून भक्तांच्याकडून जे दूध नागदेवतेला अर्पण केले जाते त्याच दुधाचा भक्तांना प्रसाद म्हणून वाटप केला जातो. सहा वर्षापासून या मंडळाकडून या प्रसादाचे वाटप केले जात असल्यामुळे अनेक भाविकांनी यामध्ये समाधान व्यक्त केलेले आहे.